पुणे लोकसभेमध्ये सातत्यानं murlidhar mohol यांना आघाडी मिळालेली आहे.
मुरली अण्णा मोहोळ पुणे लोकसभेचे विजेता आपल्या सोबत येत.
murlidhar mohol, काय सांगाल?
अण्णा, खूप जोरदार विजय झालाय.
काय
पुणेकरांना मनापासून धन्यवाद देईन. पुणेकर जनतेचे आभार व्यक्त करतो की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करून जो विश्वास आमच्यावरती व्यक्त केला आहे तो निश्चितपणे पुढच्या काळामध्ये काम करून तो सार्थ ठरवू. आम्ही जो शब्द दिलाय, जो निवडणुकीच्या पूर्वी आम्ही जाहीरनामा जनतेपुढे ठेवलाय, तो पूर्ण करण्यासाठी निश्चितपणे आम्ही कटिबद्ध आहोत. माझ्या महायुतीच्या सर्व माझे नेते माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय अजितदादा, माननीय बावनकुळे साहेब, माननीय आठवले साहेब, राजसाहेब ठाकरे या सगळ्या नेत्यांचं, माननीय चंद्रकांतदादा पाटील या सगळ्या नेत्यांचं, त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देईन की माझ्यासारख्या एका बूथवरती काम करणाऱ्या कार्यकर्त्याला, एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या मुलाला ही संधी माझ्या पक्षाने मला दिली आणि महायुतीच्या सर्व नेत्यांनी त्यासाठी ताकद लावली. या लोकसभा क्षेत्रातील महायुतीचे माझे सर्व सहकारी, सर्व पक्षाचे माझे नेते, सर्व सहकारी, सर्व कार्यकर्ते, मित्रपरिवार यांनी सगळ्यांनी रात्रंदिवस काम केलं, जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम केलं, जनतेला आवाहन केलं. आणि मला असं वाटतं की म्हणूनच हे सगळा जो काही विजय आहे हे सामूहिक या सगळ्याचं श्रेय मी देतो, या सगळ्या मंडळींना देतो की या सगळ्यांमुळे हा विजय शक्य झाला.
अण्णा, देवेंद्रजीचा फोन आला का?
अण्णा, इतका इतका
कारण ते स्वतः या ठिकाणी होते, शुभेच्छा दिल्यात का?
फोन बंद आहे, मी मतदान केंद्रात आहे.
ऐका ना अण्णा, इतका मोठा इतका मोठा
मग दिले तर असेल, फोन तर आला असेल, कारण लीड खूप मोठं आहे
मतदान
एक लीड आहे
तुमचं.
केंद्रात आहे.
अण्णा, अण्णा इतका मोठा लीड.
विरोधकांनी खूप टीका केली तुमच्यावर.
विरोधक विरोधकांनी विरोधकांनी पुण्याचे ज्या
अण्णा, अण्णा, एक मिनिट, एक मिनिट.
ज्या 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 पद्धतीनं विरोधकांनी या निवडणुकीच्या निमित्तानं पुण्याची राजकीय संस्कृती बिघडवण्याचा प्रयत्न केला, खालच्या पातळीवर जाऊन प्रचार झाला, व्यक्तिगत टीका केली, व्यक्तिगत जीवनावरती उमेदवारांच्या बोलायला लागले.
अण्णा, अण्णा, इतका
मला असं वाटतं की पुढच्या काळात यांना परमेश्वराने सुबुद्धी देवो आणि पुणेकरांनी आता निश्चितपणे त्यामुळे त्यांना जागा दाखवली आहे की या पुण्याची एक राजकीय संस्कृती आहे, एक सुसंस्कृत शहर आहे, विद्येचं माहेरघर आहे. इथं लोकशाही पद्धतीनं, खिलाडी वृत्तीनं पुण्याची राजकीय संस्कृती जपतच निवडणुका लढल्या पाहिजेत. इथून मागे या शहरात अनेक वेगवेगळ्या पक्षाचे खासदार झाले, आमदार झाले, अनेक निवडणुका झाल्या. कधीही असं झालं नव्हतं जे यावेळेला दुर्दैवानं झालं. पण आता ते आम्ही आज या क्षणाला तेही सोडून दिलं. आम्ही कुणालाही व्यक्तिगत टीका आजही नाही करणार, पुढेही नाही करणार. पण मला असं वाटतं की कदाचित या जनतेचा कौल जो आहे, या जनतेचा कौल जो मिळाला आहे त्याच्यात निश्चितपणे त्यांना योग्य ते शहाणपण देव देव.
यापेक्षा मोठ्या लीडची यापेक्षा लीडची अपेक्षा होती का?
समाधानी आहात का या निकालाने? समाधानी आहात का?
नाही, शंभर टक्के समाधी. विजय विजय असतो. समोरच्यांनी सुद्धा लाखाचं मताधिक्याचं वल्गना केली, त्यांनाही विचारा.